नमस्कार, मी Rahul Kulkarni. Thank you so much की तुम्ही लाखोच्या संख्येनं हे व्हिडिओ बघत आहात, कारण त्याच्यामध्ये मुख्यत्वे अभ्यास करून आणि फॅक्च्युअली करेक्ट, योग्य काय आहे आणि सत्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न आहे. आणि म्हणून तुम्ही हे बघत आहात तर आणखीन एक विनंती आहे की एकतर हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण भारत, Russia, चीन आणि America ह्या दरम्यानचा जो संघर्ष आहे त्या संघर्षाचं मूळ आत्ता स्पष्ट झालेलं आहे की युक्रेन आणि Russia ह्या वादात तोडगा काढण्यासाठी डोनाल्ड ट्रम्प यांना तोडगा काढायचा चांगली गोष्ट आहे, पण भारतावरती तो दबाव वाढवून Russia ला अप्रत्यक्षपणे कोंडीत पकडण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि त्यातनं जे आधीच्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी प्रयत्नपूर्वक केलेले प्रयत्न होते की भारताबरोबरचा मैत्रभाव वाढवावा, त्या गेल्या 2 दशकातल्या भारत आणि America संबंधांना मोठ्या प्रमाणामध्ये युटर्न मिळालाय. आता महत्त्वाच्या घडामोडी घडतायत आणि त्या घडामोडी ह्या सूक्ष्मपणे बघितल्या तर कदाचित भविष्यातलं आंतरराष्ट्रीय राजकारण बदलेल एवढ्या त्या घडामोडी वेगवान आहेत. भारत आणि Russia हा संबंध हा जसा ऐतिहासिकदृष्ट्या खूप चांगल्या मैत्रीचा आहे, पण आता एका वेगळ्या पातळीवरती चाललाय. एस जयशंकर जे भारताचे परराष्ट्र मंत्री आहेत ते मॉस्कोमध्ये होते. त्यांनी रशियन परराष्ट्र मंत्री आणि Russiaचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची भेट घेतली आणि त्यानंतर जी जॉईंट प्रेस कॉन्फरन्स झाली किंवा जे स्टेटमेंट इश्यू झाले त्यातनं 3-4 पातळीवरती अमेरिकेचा खोटारडेपणा भारत उघडा करताना दिसतो आहे. काय म्हणाले एस जयशंकर? तर जगाची एनर्जी चेन, सप्लाय चेन, जगामध्ये कुठेही इंधनाचा तुटवडा येऊ नये आणि जग अडचणीत येऊ नये ह्यासाठी तुम्हीच आम्हाला सांगितलं होतं, म्हणजे बायडन ऍडमिनिस्ट्रेशननी, की तुम्ही Russiaकडनं मोठ्या प्रमाणामध्ये तेल खरेदी करा. आणि म्हणून आज अमेरिकेकडनं असं जे सांगितलं जात आहे की चीनच्या तुलनेनं भारतानं युक्रेनसोबतचा Russiaचा संघर्ष वाढल्यानंतर अधिकचं तेल खरेदी केलं, हे साफ चूक आहे असा सांगण्याचा प्रयत्न भारताचा आहे. काल एस जयशंकर पुतीनला भेटले आणि त्यांनी एक शब्द वापरलाय की अमेरिकेनं आमच्यावरती 25% जो अतिरिक्तचा कर लादलाय आणि एकूणच जो 50% टॅरिफ आमच्यावरती कर लावलाय त्यामुळे आम्ही गोंधळलेलो आहोत. आणि हा शब्द हा खूप जाणीवपूर्वक, ज्याला परराष्ट्र नीती कळते, कारण मी त्याचा अभ्यासक आहे म्हणून, एका विशिष्ट शब्दाची जेव्हा रचना केली जाते खास करून विदेश मंत्रालयाकडनं, तेव्हा ती खूप जाणीवपूर्वक असते. गोंधळलेलो आहोत असं म्हणणं म्हणजे ह्या गोंधळलेल्या परिस्थितीमध्ये आत्ता भारत जे जे काही करतो आहे ते भविष्यामध्ये आम्ही दुरुस्त करू, पण सध्या आम्ही गोंधळलेलो आहोत कारण तुम्ही आमच्यावरती जे काही करत आहात त्याचं उत्तर नाही.
आता पुढं तर आपण बघूच की Russia आणि भारत संदर्भामध्ये काय काय गोष्टी घडतायत, पण वस्तुस्थितीचं आकलन पण फार महत्वाचं आहे. उदाहरणादाखल, महाराष्ट्रातनं अमेरिकेला जेवढ्या प्रमाणामध्ये वस्तूची निर्यात केली जाते, त्या वस्तू आणि त्याचं स्वरूप बघितलं तर हे आव्हान सोपं नाहीये. अमेरिकेसारख्या प्रबळ आर्थिक राष्ट्राकडनं आपण जेव्हा त्यांच्या ह्या आत्ताच्या आपल्यावरती लादलेल्या कराला प्रत्युत्तर देण्यासाठी महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री असं म्हणतात की आम्ही एक War Room करू आणि ईज ऑफ डुईंग बिझनेस मोठ्या प्रमाणामध्ये सोपे करू, 101 अशा गोष्टी करू की ज्यामुळं महाराष्ट्रामध्ये शेतीविषयक असेल किंवा इंडस्ट्रियलायझेशन असेल, त्या दृष्टीनं तुम्हाला व्यवसाय उभारता येतील आणि ईज ऑफ डुईंग बिझनेस करत असताना EOD तुम्ही अधिकात अधिक इथे व्यापार आस्थापना करा आणि अमेरिकेने आपल्यावरती जो कर लादलेला आहे त्याला संधी म्हणून बघा, असं म्हणत असताना सुद्धा हे आव्हान किती मोठं आहे हे आपण लक्षात घ्यायला हवं. मी जर आकडेवारी काढली, महाराष्ट्रातनं जेम्स अँड ज्वेलरी 45,323 कोटी रुपयाची प्रतिवर्षी अमेरिकेला निर्यात आहे. इलेक्ट्रॉनिक्स अँड ECDM याची 20,560 कोटीची निर्यात आहे. केमिकल्स 9,328 कोटीची निर्यात आहे. Engineering goods and auto components 8,960 कोटीची निर्यात आहे. टेक्स्टाईल अँड ॲपरल्स त्याची जवळपास 8,118 कोटीची निर्यात आहे. प्लास्टिक्स 6,112 कोटीची आहे. ॲग्रो अँड मरीन प्रोडक्ट 5,771 कोटीचे आहे. त्यामुळे एखाद्या मंत्र्याने असं म्हटणं की अमेरिकेमध्ये जाणारी जी कोळंबी आहे ती जर कमी तिथले लोक खात असतील किंवा घेत नसतील तर महाराष्ट्रामध्ये कोळंबी खा हे म्हणायला सोपं आहे, पण ते आव्हान किती मोठं आहे तेही लक्षात घ्यायला हवं. पण भारत प्रत्युत्तर देण्याच्या भूमिकेमध्ये आहे. जेव्हा भारताने असं म्हटलं की तुम्हीच आम्हाला सांगितलं होतं की Russia कडनं जास्त तुम्ही तेल खरेदी करा, कारण तुम्हाला त्यावेळेला असं वाटलं होतं की भारत हा एक असा मध्यवर्ती भूमिका बजावणारं राष्ट्र बनू शकतो की जो जगामध्ये युक्रेन आणि Russia च्या संघर्षानंतर, युद्धानंतर जी एनर्जी सप्लायचा कन्स्ट्रेन होईल, पुरवठा साखळीमध्ये मोठी अडचण होईल, त्याच्यामध्ये भारत महत्वाची भूमिका बजावू शकतो. आणखीन एक महत्वाचा खोटारडेपणा अमेरिकेचा उघड झालाय. ट्रम्प काय म्हणाले होते की भारतामध्ये 2014 ते 2024 या काळामध्ये निवडणुकीतला मताचा टक्का वाढवण्यासाठी अमेरिकेच्या संस्थेनं पैसे दिले किंवा एका विशिष्ट राजकीय पक्षाला त्या संदर्भामध्ये निवडून आणण्यासाठी काही प्रयत्न झाले. तोही भंपकपणा, तो खोटारडेपणा आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा एक मोठा खोटेपणा सिद्ध झालाय. यावर्षी फेब्रुवारीमध्ये अमेरिकन मदत संस्था USSDने भारताच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप केला असं म्हणून त्यांनी खळबळ उडवून दिली होती. भारतात मतदान वाढवण्यासाठी USAIDने 182 कोटी रुपये दिल्याचं म्हटलं होतं, पण अमेरिकन दूतावासानं भारतीय परराष्ट्र सचिवालयाला लेखी उत्तर देऊन कळवलंय की असं काहीही झालेलं नाही. आणि हे फक्त अमेरिकन ॲडमिनिस्ट्रेशनमध्येच होऊ शकतं की स्वतःचे राष्ट्राध्यक्ष जे बोलतायत त्यातला खोटेपणा सिद्ध करणं. पण ते महत्वाचं होतं आणि ते आता दिसतंय. मी अमेरिकेचे महत्वाचे परराष्ट्र सचिव स्कॉट बेसेंट यांचं जे मत आहे ते मी बघत होतो, कारण आत्ताचा ह्या क्षणाला आपलं असं म्हणणं आहे की भारत हा काही एकमेव देश नाहीये की जो युक्रेन आणि रशियाचा तणाव वाढल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये रशियाकडनं तेल खरेदी करतोय. आकडेवारी जर बघितली तर अमेरिकेच्या म्हणण्यामध्ये काही प्रमाणामध्ये तथ्य आहे. चीन हा युक्रेनचा संघर्ष सुरू होण्याच्या आधी 13% तेल खरेदी करत होता रशियाकडनं आणि ते आता 16%वरती गेले. अमेरिकेचं काय म्हणणं आहे की युक्रेनचा संघर्ष सुरू होण्याच्या आधी तुम्ही केवळ 1% तेल खरेदी करत होता रशियाकडनं, आता ते 42%वरती झाले. आणि आपल्या इथले जे मोठे उद्योगपती आहेत, खास करून रिलायन्स इंडस्ट्रीचे अंबानी, त्या अंबानींना मदत व्हावी ह्या दृष्टीने ह्या केंद्र सरकारने काम केलं आणि याच्या माध्यमातून अंबानी आणि तत्सम ज्या प्रायव्हेट आस्थापना आहेत त्यांना 1.39 लाख कोटी रुपयाचा नफा झाला, हे त्यांच्या परराष्ट्र सेक्रेटरीनी सांगितलंय, बेसेंटनी. आता मी थोडी आकडेवारी काढली. एक तर मुळात जो बायडननीच सांगितलं होतं की तुम्ही अधिक प्रमाणामध्ये तेल खरेदी करा, पण आता हा जो दावा केला जातो आहे की भारत युक्रेनकडचा संघर्ष सुरू झाल्यानंतर रशियाकडनं सर्वाधिक प्रमाणामध्ये तेल खरेदी करतोय, त्याही दाव्यामध्ये बिलकुल सत्य नाहीये. मध्य पूर्वमधनं म्हणजे सौदी वगैरे राष्ट्रातनं आपण तेल खरेदी करत होतो, त्यांना असं लक्षात आलं मध्य पूर्व राष्ट्रांना की रशियाचा तेल पुरवठा हा जर रोखायचा असेल, पुन्हा शेवटी ते अमेरिकेचीच खेळी असणार आहे, तर तुम्ही प्रति बॅरल ते जे तेल पुरवठा बाजारात येतं, त्यांची जी तेल पुरवठादार संघटना आहे, ओपेक वगैरे काहीतरी म्हणतात, त्या संघटनेनं असं ठरवलं की प्रति डॉलर आपण एक विशिष्ट दराचं बंधन घालून देऊ आणि ते होतं $60 प्रति बॅरल. भारतानं असा विचार केला की हे जर बंधन असं असेल तर आपण रशियाकडनं त्याच्यापेक्षा अधिकच्या स्वस्त किमतीमध्ये आपल्याला मिळत असेल तर ते करूया. आणि मग आकडेवारी जर बघितली जे अंबानी संदर्भामध्ये दिली त्याच्यात पण तथ्य नाहीये. युद्ध सुरू झाल्यापासून क्रूड तेलाचे जे दर आहेत ते वेगाने कमी होत आहेत. प्रति बॅरल युद्धाच्या सुरुवातीला प्रति बॅरल 15 रुपये असलेली जी सवलत होती जी रशियाकडनं मिळायची ती हळूहळू कमी झाली. ती 2023 मध्ये 7 ते 8 रुपयापर्यंत कमी झाली आणि आता तर ती $1.5 1.5 प्रति बॅरल डॉलर इतकी कमी झालेली आहे. आणि म्हणून भारताच्या ह्या प्रायव्हेट आस्थापनाकडनं तेल जे खरेदी केलं जात आहे त्यात केवळ Russia चा वाटा आहे आणि ते तेल आपण खरेदी करतो असं म्हणणं साफ चुकीचं आहे. भारतातले हे जे प्रायव्हेट बिझनेसेस आहेत ते फक्त तेल रिफाईन करून जगात विकतात असं नाही, तर वेगवेगळे ऑइल प्रोडक्ट आपण विकत असतो. आणि आता त्यानंतर आपल्याला असं दिसतं आहे की भारत आणि Russia चा जो सौहार्द आहे तो वाढतोय. दोन महत्त्वाच्या गोष्टी आपण आता करतोय. Russia ने असं म्हटलंय की अमेरिकेनं जेवढे जेवढे भारतावरती प्रतिबंध लादून, कर लादून जेवढ्या जेवढ्या उत्पादित वस्तूंना अमेरिकेमध्ये महागाईच्या गर्तेत लोटलेलं आहे, तर त्या वस्तू आम्ही खरेदी करू. म्हणजे जे जे America खरेदी करणार नाही ते ते आम्हीही खरेदी करू. अडचण एवढीच आहे की रशियन अर्थव्यवस्था ही काही अमेरिकन अर्थव्यवस्था एवढी स्ट्रॉंग नाही आहे. वस्तुस्थितीचं आकलन केलं तर अमेरिकन बाजारपेठ हे भारतासाठी कधीही चांगली. पण Russia नं अशी तयारी दाखवणं हा पुन्हा विदेश नीतीचा एक महत्त्वाचा भाग असतो. आणि एवढा संघर्ष आपला अमेरिकेबरोबर सुरू आहे कारण आपण तेल खरेदी करतोय. तर आता आणखीन एक मोठी गोष्ट झाली की भारताने असं म्हटलं की आम्ही गॅस पण आता Russia कडनं खरेदी करू आणि आपलं जे न्यूक्लिअर कोऑपरेशन आहे, खास करून आपल्याकडं आता अणुऊर्जेच्या निर्मितीसाठी आपण जे वेगवेगळे प्रयत्न करतो आहोत, आपल्याकडे जैतापूर होणार होतं, श्री उद्धव ठाकरे यांच्या विरोधामुळे ते रेंगाळलं, ते अत्यंत चुकीची गोष्ट होती. पण शेवटी राजकीय पक्ष स्वतःचा स्वार्थ बघतात आणि त्याच्यात कुणाला भाजपला उजवं करावं आणि शिवसेनेला डावं करावं असं नसतं. जेव्हा ते विरोधी पक्षात असतात तेव्हा अशा चुकीच्या गोष्टीला ते 100% पाठिंबा देतात. आपलं जैतापूर झालं नाही, पण कुडनकुलम झालं आणि कुडनकुलमच्या नंतर आता भारतामध्ये न्यूक्लिअर पॉवर जी स्वस्त आहे, आपल्याकडे युरेनियमचा साठाही मोठ्या प्रमाणामध्ये आहे. खास करून आपला जो पूर्वेचा भाग आहे हिमालयाचा आणि जम्मू अँड काश्मीरचा लडाखचा भाग आहे, तिथे युरेनियमचे साठे मोठ्या प्रमाणात आहेत असं म्हटलं जात होतं. तर Russia ने असं म्हटलं की आता अणुऊर्जेसंदर्भामध्ये सुद्धा आम्ही तुमच्याबरोबरचा सहकार्य वाढवू. थोडक्यात काय, तर आपण अमेरिकेच्या आव्हानाला प्रति आव्हान देण्याची तयारी सुरू केली आहे. महाराष्ट्रामध्ये War Room करण्यापासून ते Russia तनं अधिकात अधिक गॅस खरेदी करण्यापर्यंतची आपली वाटचाल सुरू आहे. जग एका विशिष्ट अशा टप्प्यावरती उभा आहे आणि त्या टप्प्याच्या मध्यवर्ती ठिकाणी आज भारत आहे. आणि म्हणून आपल्याला ह्या सगळ्या घडामोडीकडे अत्यंत बारकाईनं लक्ष ठेवून राहायचंय, कारण भारताच्या आर्थिक विकासाच्या दृष्टीनं ही घडामोड महत्वाची ठरणार आहे. पुन्हा एकदा तीच विनंती आहे, तुम्ही आता लाखोच्या संख्येने हे व्हिडिओ बघतच आहात, ती संख्या करोडोत जायला हवी, कारण सोप्या मराठीमध्ये पूर्ण अभ्यास करून मी हे तुमच्यासमोर मांडतो आहे आणि हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायला हवे. Thank you so much.